सेलू शहरात दुकानाच्या छतावर बसलेले आग्या मोहोळ का उठविले या कारणावरून झालेल्या भांडणात दोन जणांवर सेलू पोलीस ठाण्यात 16 जानेवारी रोजी रात्री 9:30 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. दुकानावर बसलेले आग्या मोहोळ उठविल्याने या मधमाशाने मुलाला चावा घेतला. यामुळे अश्लील भाषेत शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. तर आरोपितांनी हातामध्ये घेतलेला दगड चुकल्यानंतर या दोघा आरोपींनी दुकानाच्या बाजूस उभे असलेले कारचे दगड मारून काच फोडल्यामुळे 50,000 रुपयाचे नुकसान झाले. या प्रकरणी सुनील वसंतराव वेदपाठक, राहणार क्रांती चौक, यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहुल कैलास सेडुते, राहणार बाजार रोड, अन्य एक जण यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 28/2025, कलम 115(2) सह इतर कलमान्वये भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख उस्मान पुढील तपास करत आहेत.